लोणचा कास लोणचा?
लोणचं नाही, मीठ.
करदाचा लोणचा होणार ना ध्रुव आमचा. बघ गाई ध्रुवाचे गॅस यो गॅस ना ध्रुवी काय या तुला माहित नाही का? स्वतःनेच आणले ना, स्वतःलाच माहित ना.
ध्रुव येडा झाला.
हा, मग
आधी बरोबर बोलत होता व्हिडिओ.
हे बाई गॅस ध्रुवाची हे करदा आणि या टाकायचा ध्रुवाचा मसाला बिसाला आणले. फटाफट आपण करदा कापून जाऊ. कवा कपशील म्हणजे तू कसा बनवायचा का सांग.
रेसिपी सांगा पूर्ण.
साडी पण.
हा खाली ह पण कसा बनवायचा सांग ना तू, कसा बनवायचा सांग. ते क टाकायचं ते
आमलेट, आमलेट नाही यो.
करदा.
कलदा.
हा करदा टाकायचा, मग मीठ टाकायचा, मसाला टाकायचा.
हळद टाक.
गॅस चालू केली की नाही? गॅस चालू कर. झाली का गॅस चालू? झाले.
दोन गॅस चालू केले.
जण हा
दोन, एकच चालू करायची. स्फोट होईल.
यो पडलं तो पण.
तेल पण टाकायचं
तेल थोडासा टाकायला लागेल ना.
आणायला लागेल.
नाही तो दे ना. यो पडला.
तो पल्ला मी घेता.
यो पण तर घे.
तो पण अरे तो एकच कापाचा राहतो. कापू. मीठ आणले होणे, मीठ आणले तुने.
मला मीठ पडते.
तुला पट्टा पण असा खायचा ना तो. आपण मीठ टाकू. हा
बस.
मसाला
घे मी केला पण.
मग मीठ जरा मसाला टाक, धर मसाला टाक. हा टाक मसाला. अरे तवरा ना बा, <laughs> आग निघायला लागली. हा आता कालू आपण त्याला.
हळद.
हळद नाही, तेल टाकायला लागेल ना तर तो मिक्स ना होणार. राहू दे, तेल नंतर टाकू. आमचा ध्रुवाचा लोणचा वाला बस झाला.
नाही, लो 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 तर लाल लो वाला.
तो मसाला ना तो.
त्याला लावून दे दे.
गॅस कमी कर, गॅस कमी कर ना तर मग करपल तो सगळा. हा केली का?
केली. कमी.
कसं लागतं बघू.
ध्रुव खाऊन बघ.
तू खा बघ, मस्त लागतं बघ. चाव चाव, आंबट आहे बघ ना, कसं मस्त
चावलाच नाही त्याने ना.
मस्त लागतं का? अजून खाता?
आयडिया.
कसली आयडिया?
आपण
तगला सगळा करपल सगळा आपला तर तळ टाकला सगळा खारट होईल. खारट बोलला ना मग खायचा कसा?
झाला का तुमचा लोणचा?
बस झाला. सांग आता लोणचा खायला सांगता ना, लोणचा खायला सांगता ना.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
तर चकल्या करत दाखव ध्रुव.
असं
हा हा, चकली परत ना ध्रुव तुझी.
पीठ संपलं का? आवऱ्या तर करल्या मी.
आवऱ्या तर करल्या, खवळ्या दाखव कवऱ्या आवऱ्या करल्या. अरे बघ इकडं.
झाल्या.
हा किती करलं दाखव तुझी, किती करलं दाखव ना.
दाखव, हे दाखव ना त्या एवढ्या घातल्या बरं
दाखव कवऱ्या करल्या चकल्या. तुम्ही एकट्याने करल्या ना?
उपवासाच्या बरं आणि खाऊ.
तुम्ही एकट्याने करल्या ना? अरे अरे
सांग नाही सांग माझ्या मम्मीने आणि नानीने.
अरे इकडं आवाज नाही धरला आमच्या इकडं. आता नीट बोल इकडं.
जोरान सांग.
हा कोणी करल्यान? हा का मोरली बोल दादूस. मोरली गॅस, गॅस मोरली दिदीने.
बाबा कोण आली न्यायला? चला चला पोरं न्यायला आले. याने पाणी बघ कशी ओली होते. चला चला.
त्या का गेला ध्रुव, का गेला त्या सगळं कच्चा आंब जमा केला ना पडलेलं. तुम्ही कवरा आंब पडले जमा केला. एक आंबा पिकले का यो? हे कसला आंबा? आंबा पिकले का? तेव्हा ताकद वाजली बघ. दादूच बोलतो ती. मोरला वा गॅस मोरली तुझी. थांब ना काला पाला तर.
दे तिची परत दे. दे परत. थांब, मी करता, मी करता. देवस्वी सोड, तू सोड, मी करता, थांब. तू सोड, तू सोड. पाच, चल ये.
चल बाबा ये चल मोबाईल.
ओय.
ये.
तिकडे पारशील, चाल.
चल. आणि तुला सांगून मारते बघ. चल बरं. चल बटाटा भात. अरे थोडी, अरे थोडी. लांबच हात ना.
पाल आले देवस्वी. तुझी गॅस मोरली ध्रुव, तुझी गॅस मोरली. तिचे का देशील एक फटका. ए, त्या काही ना काही नको भरू. खारूचं जेवण तो. हा, अरे जमला वाटतं. जोऱ्यान जोऱ्यान.
काय ना.
ताकद कसली आयडिया.
हा, परत बघ. हा, परत परत.
हा. ताकद संपली का?
नाही सवय. परत परत लोट लोट.
ताकद संपली.
हे, हे. लोट, हा, लोट.
कसली आयडिया.
लोट तू लोट.
ते ना तिशा ना.
ये तसा कसा?
तसा मोरल सगला.
ना तिला.
खाशा ढकल हा.
हा, लोट. तुला तवशी पूर्ण लोट. हा.
अरे उलटा ना, बस बस.
इकून इकून. परत परत.
पलत पलत.
परत रे. परत लोट रे.
परत परत.
तिला बरा.
बस बस, दादा दमला बाय. दमला दादा.
ये तू ये.
हा, दमला दादा.
बरा.
मा ठेव, त्यांना करायचा.
हो गुरु.
त्यांना करायचा.
गुरु.
ना आपण तू आता ताकद आली ना तुला. देवस्वी, तुझी मेहंदी कुठे दाखव.
आलू आलू परशील. हा, आता इकडे पुढे ढकल, पुढे ढकल. हा, मागच्या. वा वा वा, अरे खरंच ताकद आली दादाला. वा वा वा, बस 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 बस. खरंच ताकद आली वाटतं दादाला. दाखव किती ताकद आली. ताकद दाखव ती तुला. दाखव, ताकद दाखव. वा, जाम ताकद आली तुला, जाम.
थंडमध्ये सुपरमॅन होता.
तू थंडा पिला ग?
आज त्यांनी मला पावर दिली.
ए, तू खोटा बोलला मला. मला अंगला पाणी पिला बोलत.
थंडामध्ये सुपरमॅन होता.
हा.
त्यांनी पावर दिली.
कोणी सांगत तुला? तिचा का चालले बघ.
मी नाही, मला माहित आहे.
का माहित तुला?
मला माहित आहे.
हो बाबा, जाम ताकद. तू थर्माकोल आहे. तू तर कालला गाडी उचलून दाखव होता. तू बोलतो सुपरमॅनच. तेन पण थर्माकोलच आहे. तू सुपरमॅनच ना? तू सुपरमॅनच ना? मग तू काल ना गाडी उचलून दाखवणार होता. ती नाही, आपली मोठी गाडी. हा, तू का बोलला मोठी गाडी उचलून दाखवता बोलतो मी. हा. हिला कवी ताकद तरी बघ. परत परत जा, परत परत. हिला दाखव, हिला काही ताकद रे बघ. बघ बघ ती ताकद बघ. तुझ्यापेक्षा जास्त ताकद रे तिला. हा. बस झाली तुझी ताकद, चल. थंडा घेतो, ताकद येते तुला येन. हा ध्रुव, योच थंडा ना. संपला तो, संपला. अरे संपला तो. अरे संपला तो. अरे संपला, ते काहीच नाही राहिलं आता. अरे संपला. योच कधी ताकद आहे तुला. दाखव किती ताकद रे आता. ताकद किती आहे दाखव मला तुला आता. दाखव. अरे बाबा.
नको. कोणचं नाव आहे? नाव कोणचा तो? हा, इकडे इकडे बघ.
भारी आहे ना नाव? नाव भारी आहे बघ. हा नाव, हा भारी आहे बघ नाव. वाच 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 नाव. तिकडे कुठे आहे? नाव तो कोणचा नाव? कोणचा? नानाचा. पळशी पळशी आता पळशी.
पल्ली बाबा बाबा पल्ली देवशी पल्ली. कुठ? आ? पल्ली पल्ली देवस्वी. अरे पल्ली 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 पल्ली. काय झाला? मोनो कोणचा तो? मोनो कोणचा मोनो तो? तुझा नाही, आईचा आहे. हा, आईचा मोनो आहे, तुझा नाही. तुझा नाही, आईचा आहे. मग आई नाही, तुझा नाही, तुझा नाही, आईचा आहे. हा, आईचा आहे मोनो. ठेव, चल ठेव आईचा मोनो.